फाटक्या तोंडात असेल त्याच्या घरी, आती तो लाळ जमणार नाही म्हटलं. असा पादीन म्हटलं याले बेच्या कुताडीन मी, याले समजून सांगतो.
हात तर लावून दाखव बाबू, हात लावायला ढबोरड्यातनी दम पाहिजे म्हटलं. यायचं हे काय चालू आहे हे समजासाठी तुम्हाला व्हिडिओ शॉर्ट लोक पास लागते. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा व्हिडिओ शॉर्ट लोक नक्की पहा. आणि हा व्हिडिओला लाईक करा, करा ना मग राजा, लय मोठं लाईक करा ना, लाईक लाईक कमी राहिले. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काहून की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. लावली की नाही आम्ही एक नंबर गंजी. अरे तू कायच्यावर बी लिहून घे, तुला पंचवीसची झडती नाही लागली तर माया नाव बदलून ठेवजो. अबे डांबराच्या डब्यात डुबून घासाच्या टेंब्यावर अरत कच्चा शिजवेल वांगी आहे बनवती आहे का तू? तुला या वर्षी बी म्या कायले आणलं काय माहित, मागच्या वर्षी बी तू आम्हाला असाच म्हणस पाचची झडती लागते म्हणून. अबे पाचची तर सोड, पाच किलो बी झाली नाही मले.
हा, झाली ना फोतरी, बस ना मुका, कायले पनोती लावत त्याले, होऊ दे ना, जेवढं होईन तेवढं होईन.
अबे केशा, मी लेका काही गलत बोललो का? उलट म्या त्याले पंधरा पोते शिल्लक सांगितले ना. शिल्लक सांगितले काहून रे? तू बी त्या घरच्याले शिल्लक व्हायलास का? विन्या तू हे सोयाबीन आहे, तू बोलला मी हे समजू शकतो, पण हे उंदीर चाप अगरबत्तीचा मला बोलायला काही काम नाही, त्याला समजून सांग. तू या आबाच्या पॅन्टीत सोडला म्या उंदीर, मी काहून नाही बोलू? मी बोलीन बेटा, तू माझ्या जिगरी यार आहे. बोलशील? अबे डबल बोलून तर दाखव मग पाय मजा.
अबे झिंगऱ्या मुका बैस ना, तो एवढा जिगरी आहे तुला काय सांगू. जेव्हा विन्या लेंडूक टाकते की नाही तर हा त्याची धुन देते, एवढा जिगरी होय तो. मना मनात बोलीनस, मुका बैस तू.
वा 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 वा, काय तारीफ केली माई लेका केशा, तो ओळखलं तोच ओळखलं रे. लेका भुऱ्या, तुया काहीच चुकलं नाही, चुकलं सर आमचंच, तुया सारख्या पोराले आम्ही संग ठेवतो.
अबे विन्या, जाऊ दे ना, त्या भुऱ्याच्या आणि झिंगऱ्याच्या कुठे नांदी लागू राहिला. झालं ना सोयाबीन सोंगणं, आता ते काळा लागेल ना, तर चाल ना मग त्या बंडूभाऊच्या इकडे जाऊ. अं, तिकडे जाऊ, नंतर मग तू आम्हाला पार्टी दे, तू म्हणला होता ना.
हाव लेका मंग्या, बरोबर बोलला तू, त्या बंडू भाऊच्याकडे जावं लागेल. आणखीन त्याचा कुठे होका असीन तर माझ्या वांदे होतीन. चाल, यायच्या नांदी लागायला पुरत नाही.
अरे काय लेका एवढी काय घाई अबे तुले, चाल ना आमासाक बसू ना झाडाखाली आती, मग जाऊ ना पुढे.
आम्हा संग बसा म्हणता का? पण राजा लय काम होत ना आपल्या मागे, चला ना पुढे, काय बसता.
अरे या ना इकडे, काय माणूस आहे, या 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 आती बसा, मी तुम्हाला लपेटात घेतो ना. अरे कायची घाई रे, बस ना आमासाक बस ना लेका.
अरे बापा, हा कोण होय आता?
ये बच्चा ये, अति बस माझ्याजवळ बस आमासा ये बच्चा.
अरे काय तुमचे डोळे फुटके आहे का हो? बच्चा बच्चा काय करू राहिले? पन्नास वर्षाचा म्हातारा वय तो, बच्चा कुठून आहे?
अ, गजब गजब झालं हे, मला ओळखलं नाही तुम्ही. माझ्यासमोर सारे बच्चे आहे. मी एक फूक मारीन ना तर बाबू तुले बेंडकासारखा उंदीर करून टाकीन. अरे बापा, पण तू होस कोण? आम्हाला बच्चा बच्चा करू राहिला आणि याले म्हणतं बेंडकासारखा उंदीर बनवीन. अरे लेका तू होय कोण? काय मला ओळखलं नाही बच्चा? तू अजून अज्ञान आहे.
अरे ओ दाढेल, अरे काय अज्ञान अज्ञान करू राहिला? साठ वर्षाचा बुडा माणूस होय ना, सज्ञान होय ना. आता त्याला नातू पंतू होत ना त्या बुड्याले. अरे लेका काय माणूस आहे तू, दिसत नाही का तुले?
तुले फूक मारून बेंडकासारखा उंदीर बनवा लागते. आता तुला फूक मारतो मी. आगळूम बागळूम इच्चू काटा काटी कुपाटी. अरे अरे बाबा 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 थांबा थांबा बाबा, मी ओळखलं तुम्हाला, ओळखलं म्या. तुम्ही बाबा होय ना बाबा? साधा सुधा बाबा नाही, सोयाबीन बाबा. मला सोयाबीन बाबा म्हणतात.
हे असं कसं नाव होय सोयाबीन बाबा? आता लोक तर लय बाबा पाहिले, सोयाबीन बाबा पहिल्यांदाच पाहून राहिलो बापा आम्ही.
हाव ना राजा, हा बरोबर म्हणून राहिला ना. याच्या आधी तर काही दिसले नाही तुम्ही. बच्चा, आम्ही फक्त हंगामात येतो. आता हंगामाने सोयाबीनचा तैच येतो आम्ही. तुले कसा काय दिसेन? आताच आम्ही आकाशातून आगमन झालो.
म्हणजे ढगातून टपकले का तुम्ही?
बच्चा, तू यावर फूक माराच लागते, तसा तू मुका बसणार नाही. थांब, तू यार फूक मारतो. आटी काटी काटी कुपाटी. थांबा थांबा बाबा थांबा, फूक नका मारू, फूक नका मारू. लहान होईन तो, त्याला समजत नाही ना. बाबू, अशा बाबा लोकांसोबत पंगा घेत नसतात ना. फुकट तू बेंडकासारखा उंदीर बनशील. अं, मग मशीन का मुका अं, मुका बस जरा. फसली गोटी, आला गेट्यात. बच्चा, बरं तू म्हणत म्हणून मी त्याला माफ केलं. तुला खरं कधी सांगणार नाही, खोटं कधी बोलणार नाही. तू या नाव मी आता एका मिनिटात सांगतो. तू कोण आहे, काय आहे, कुठं राहतं हे सर माहित आहे मला.
राजा, त्याचं नाव मला बी माहित आहे, जांगो नाव आहे त्याचं, आणि ते बळलावर राहतात हे मला माहित आहे. नवीन काही सांगा ना.
बच्चा, तू बळलावर राहतं, तू या नाव जांगो आहे. अरे बा बाबा, हे बरोबर बरोबर बोलले तुम्ही. अं, माझ्या नाव तुम्हाला कसं माहित? बच्चा, तुला खरं कधी सांगणार नाही, खोटं कधी बोलणार नाही. तुझ्या मागचे पुढचा सगळा इतिहास, भूगोल, नागरिक शास्त्र मला माहित आहे.
अरे राजा, याच्या लपेट्यात येऊ नका. आताच मी सांगितलं ना, जांगो नाव आहे तुमचं, बळलावर राहता, तेच तुम्हाला चिपकवलं त्यानं.
तू मुका बस रे, त्यानं बरोबर सांगितलं. तुला सांगायच्या आधी सांगितलं. मुका राय तू, अंतर्यामी आहेत ते.
घ्या ना बापा मग बोकांडी, मले काय करावं लागते, चाललो मी.
अरे बा बंडू, पहिले मला काढून दे, बाकी मला काही सांगू नको. मला घरी लग्न आहे ना, पुढच्या हप्त्यात लग्न आहे, मला पहिले मला काढून दे.
अरे ना ना ना, अरे बाबा, म- पहिले म- म- मला काढून दे मला. ते ते हा का ते लग्न लग्नात का सोयाबीनच्या पोळ्या खाऊ घालणार आहे का? मला सोयाबीन काढून दे पहिले, मला बी अर्जंट आहे.
अय गजा, अरे मला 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 अर्जंट आहे ना, मला घरी पुढच्या हप्त्यात लग्न आहे ना, मग मला काढणं होणार नाही ना. तू मुका बस बरं, मला काढू दे पहिले. चाल रे बा माहीत, चाल बरं तू.
अरे हे दोघं बी खोटे बोलून राहिले. सगळ्यात तर अर्जंट मले आहे. सगळ्यात पहिले तू माले आधी चाल, मला सोयाबीन काढून दे.
अरे मी बी हव ना बाप्पा, मला बी काढायचं व्हाय ना, यायचा काही होते काय माहित. मला मला नंबर लावा. तू एक काम कर, तू मला याच्यात आज नको येऊ, उद्या चालतो. मला उद्या काढून दे. मला काही एवढा अर्जंट नाही, पण उद्या काढून दे बामा पहिले.
अरे बापा, तुमच्या सऱ्याचं बरोबर आहे, मी सऱ्याचं नमरा नमराच काढतो, मला काही वांदा नाही ना, मला काढूनच द्यायचा आहे. चार पैसे मलाच घरात येऊ राहिले. पण हा चिलाटी बुडा का नाही सकाळून पासून येऊन बसेला. ते पा तो बुडा कसा बसेला मुंड्यावर, ट्रॅक्टरचं मुंड काही सोडून नाही राहिला बुडा. झाकटीत चला म्हटलं, मला अंग बी दूध दिलं नाही, दात बी घासू दिलं नाही, पारसा जाऊ म्हटलं मी, तसेच कपडे घालायला लावले बुड्यानं.
अरे बाप्पा, व्याजच्या कुठे नादी लागतं, चालना मी कैता घेऊन बसायला ना, मला का बाकीचे बी कामं होत ना. अरे चालला लेका.
तिच्या मायबीन आ तिथं पहिलेच लेंडार येऊन बसेला. बंडू भाऊ, आपला काही मेळ लागते का? अरे तुया कुठून लागेन रे बापा मेळ, हे पाय ना हे सगळे नम्रात आहे म्हटलं, आणि तो चिलाटी बुडा झाकटीत झाला म्हटलं, आता तुया मेळ कसा लावू? अरे बंडू भाऊ, पहा ना काही ना काही कोरून कारून जमते का तर. अग्या झाले ना बोराट गोट. अरे बापा, ते का दातात अटकेल मटन होय का कोरून कारून काढाले?
अरे मी मी काय म्हणून राहिलो बापा, अरे मला मला आधी चालना बंडू, याच्या कुठे नादी लागतं. अरे मी तुला पैसे देणार आलो का? म- मला बी मला बी अर्जंट व्हाय ना, चालला का काय तू टाइमपास करू राहिला रे, चाल बरं.
अरे चिलाटी बुडा, तुमच्या हाती पहिले येणार आहो मी, सगळ्यात पहिले तुम्ही आले तर तुमच्याच हाती येतो, काही वांदा नाही, पण यायचा बी काही ना काही मेळ लावा लागेल ना.
अरे बा बंडू, मी काय म्हणतो, अं, माया दुपारून काढून दे ना, आता बुड्याची चाल, पण दुपारून मला काढून दे ना.
अरे बापा, तू का मार खाल्ला होता का रे? अबे लेका, म्या लोकांचे होके गेला ना. या चिलाटी बुड्याच मी काढून देणार नव्हतो, पण बुडा झाकटीत झाला आणि मुंड्यावर येऊन बसला. मग माणसान असं तसं ते जमत नाही ना. मी काय म्हणतो, आज काही जमत नाही. अं, एक काम करतो, मी काय म्हणतो, मी उद्या तुमच्या हाती येतो, पहिले तुमचा काढून देतो आणि उद्या दुपारी या गजूभाऊच.
अरे बापा, मी काय म्हणतो, यायचं तुले काही काळाचं ते काळात बैस. मिळाले का तुझ्या भरोशावर सुट्टी काढली ना, माझ्या ड्युटीचं काम होय ना. तुले त्या चिलाटी बुड्याचं काढायचं तर काढ ना तू, त्यानंतर माया काढ. मला उद्या ड्युटीवर जावं लागते ना, मी डबल डबल सुट्ट्या काढू शकत नाही ना. सुट्टी तो भरोशावर काढली आणि तू म्हणताले का असं तसं जमत नाही, हे कसं काय जमणार आहे बे?
अरे मास्तर मास्तर, म्या ला- राजा लोकांचे ओके गेलायत ना हो, कसं काय जमणार आहे दुपारून तुमचं, ते नाही जमत बरं.
अरे लेका, पण तुझ्या भरोशावर सुट्टी काढली ना, लोकांचे होके घेतले तर मला काय करावं लागते, ते तुझ्या प्रॉब्लेम होय. तू का दुपारून माया वावरात नाही ये, या बुड्याच्या वावरात मी येतो तर ते मी उभा राहतो, त्याचं झाल्याबरोबर तुला घेऊन जातो. तू टेन्शन नको घेऊ ना, तू चाल बर पहिले माया वावरात चाल, तू आज काही कर आणि काढून दे. म्या सुट्टी टाकलेली का तो भरोशावर, असं काय करतो रे?
हे तिच्या माया मी सीझन आहे म्हणून एवढं लोन लावून राहिले, नाही तर कोणी विचारत नाही मला. अरे ते म- मास्तर, मी काय म्हणतो, तुम्ही मला विचारलं होतं का सुट्टी टाकायच्या आधी? माया भरसर कायची काढली सुट्टी, तुम्ही काही सांगता राजा? बुऱ्या बेटा, त्या विण्याचा काही नंबर लागत नाही मला असं दिसून राहिलं. तू काय ते ॲटम दे बेटा, काहीतरी गोटी पेट कर, तही मेळ लागते. हा ले काय एवढ्या मेहनत ना आपण सोयाबीन सोंगलं, हा मेळ लागून नाही राहिला. पाय बरं जाय बाय बरं पुढे काहीतरी कर, लाव लाव बरं मेळ.
अबे ओ फाटक्या तोंडाच्या मागे होय, मी मेळ लावतो काय ना काही. तू जाशील बेटा आणि फाटकं तोंड फाडशील तर ते अजून मेळ लागणार नाही. वय मागे. बंडू भाऊ, ओ बंडू भाऊ, एक मिनिट कान द्या इकडे. अरे का रे बुवा, काय काय हाय काय तोय, काय शुशू करायला मला तू? अरे राजा जरा आरामानं बोला ना, ऐकते ना ते. मी काय म्हणतो हे पा, तुम्ही का नाही या चिलाटी बुड्याचं काढा, आमचं फक्त काय ते दोन तीन घंट्याचं काम आहे. तुम्ही या त्या वावरात विण्याच्या आणि त्याचं काढून द्या. त्याच्या बदल्यात नाही का नाही तुम्हाला मस्त संध्याकाळून कोंबडं खाऊ घालतो ना, टेन्शन घेऊ नका तुम्ही. अरे वा कोंबडं मिळाला, पण बेटा पैसे काही सोडणार नाही मी. आणि हो आपण काय ते पोते भरणार नाही, ते पोते तुम्हाला भर लागतील. मी एकटा जाऊ म्हटलं, मी फक्त काळाचं काम करीन. चालते ना आम्हाला सर चालते. मी काय म्हणतो तुम्ही पैसे बी घ्या आणि तुम्हाला संध्याकाळून कोंबडं बी खाऊ घालतो, टेन्शन काही घेऊ नका तुम्ही. तुम्ही फक्त चिलाटी बुड्यात झाल्याबरोबर आमच्या या विण्याच्या वावरात नाही या, लागन तर आम्ही चिलाटी बुड्याच्या वावरात येतो आणि तुम्हाला संग घेऊन जातो, म्हणजे कसं तुम्हाला रस्ता दिसायला बी सोपं होऊन जाईल. अरे बाबा पहिल्यांदा आहे का, नेहमीच आहे आपलं, का काही काही बोलता का लेका, मला का रस्ता माहित नाही का? तू टेन्शन घेऊ नको, तू काय चिलाटी बुड्याच्या वावरात घेऊ नको, मी बराबर येतो, या बुड्यात झाल्याबरोबर येतो. पण रे मी काय म्हणतो ते कोंबडं लक्षात ठेवतो, कोंबडं काय भेटलं नाही ना बेटा, लक्षात ठेवतो मग तू. अरे तुम्ही या ना हो, भाजी बिजी मस्त शिजून ठेवतो, काढता काढता मस्त जेवण करू आपण, काही वांदा नाही. सगळं कांदा निंबू बिंबू सर आणतो आम्ही, टेन्शन घेऊ नका. एक नंबर जोरदार कोंबडा खाऊ घालतो तुम्हाला, फक्त तुम्ही काढून द्या. थांब मग आमासा, हे बाकीची लेंडार आहे ना, हे यायला टाइम देऊ दे उद्या परवाचा, यायला जाऊ दे. या चिलाटी बुड्या वावरात जातो मग मी. तुम्ही सरे आता चुपचाप निघा आतून, म्हणजे कसं कोणाला सांगू नका की मी आलतो म्हणून, नाही तर हे मा बोकांडी बसते सरे सरे. तुम्ही जा आता चुपचाप जा, मस्त कोंबडा घ्या आणि शिजवा वरती जाऊन. मी यायला काही ना काही इकडे लावतो याचा मेळ, यायला पाठवतो वापस. विन्या मेळ लागला, चुपचाप आतून निघ. बरोबर बंडूभाऊ दुपारून येऊ राहिले आपल्या वावरात नाही. तू फक्त काय कर, एखादा कोंबड्याचा मेळ लाव. अबे त्या बंडू भाऊले कोंबडं, संध्याकाळून यायले बकर, माझ्याजवळ पैसे, अरे पैशाचं काही पाहा लागेल नाही का, कसं काय जमणार आहे लेका? विन्या तुलाच टेन्शन घेत. अबे लेका त्या बंडू भाऊले मी शिशीत उतरवलं, हे काय चीज आहेत बे, यायले काय बकर पाहिजे, यायले बी कोंबड्यात लपेटतो मी, तू चाल फक्त. बाकी भुऱ्या त्या फाटक्या तोंडानं लय काम बेंगवले, आज कस काय फाटकं तोंड शिवलं बे तुला? आता काही झिलप्या झाडू नको, मुकड्यान चाल, आपला भांडा फुटायच्या आत. नाही तर बेटा ते बंडू भाऊ काही येतील नाही, इथं भांडा फुटून जाईन आणि बसा लागेल बोंबलत. चाल बरं. अरे चला रे, काही ते जमत नाही आपलं, काही मेळ बसत नाही, चला बरं वापस चला. अरे होत ले काय भुऱ्या, ले काय एवढ्यान तुला सांगितलं आणि तो मेळ लावला नाही, काय ना काही आयटम जमवायचा असेल ले का? झिंगऱ्या बाबू मुका बस, तो काम झालं, चुपचाप राहा फक्त आणि आतून चाल. चाल रे केश्या मंग्या चाल बरं.
नम्रा नम्राने अजिबात घाई नका करू, बाबा सरेल सांगतील, बाबाला अंतर्यामी आहेत, मागचं पुढचं सर सांगतात. बालिके मागचं पुढचं सर सांगणार, खरं कधी बोलणार नाही, खोटं काही सांगणार नाही.
माई बाई मले बालिका म्हणलं, अजून का मला लहान समजू राहिले का बाबा तुम्ही? म्हटलं नातू पंतू आहेत ना मले, आजी झाली ना मी आता.
शांताबाई आपण बाबाच्या ज्ञानापुढे लहानच आहोत, त्यानं बालिका म्हणो का काही म्हणो, आपण मोठे आहो का त्याच्या ज्ञानापुढे? सांगा बाबा सांगा, यायचं इतिहास भूगोल नागरिकशास्त्र काय काय नाही सांगा, पटापट सांगा, लय भक्त मागे उभे आहेत अजून तुमच्या दर्शनासाठी.
बालिके, मी खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. तू सऱ्याचं करते पण तुझ्या हाताला काही यश नाही. पोरग तुझ्या तसं चांगलं आहे पण सुनी पुढे त्याचं काही चालत नाही. खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. त्या जीवनातलं भेळ खस्ता खाऊ खाऊ पोरायले लहानाचं मोठं केलं, पोरायले ज्याच्या त्याच्या पोटा पाण्याला लावलं, त्याचे लग्न लावून दिले, पण पोरं तरी बी बायकोच्या कैन्यात गेले. खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही.
हो हो बाबा, हो हो, एकदम एकदम बरोबर बोलले तुम्ही. असाच होऊन राहिला माझ्यासोबत. याच्यावर काही उपाय सांगा बाबा, काही उपाय सांगा, मी लय कटायली.
आली बाई गेऱ्यात. काय तर खरं बोललो मी. सऱ्या घराची हेच कहाणी आहे. माझ्या घरात काय नवीन आहे? माझ्या घरात बी हेच आहे. आता याच्यातून पैसे बी काढतो आणि हिने टोपलीत आणलं हे बी घेऊन टाकतो. बरा भेटला चेला मला झांगो. यानं गावातल्या लोकांना जमा करून बी आणलं. चांगला धंदा होती आती, एकदम मस्त धंदा करतो. हे सारं लपेटतो आणि इथून पिचिंग पाहतो, डबल तोंड बी दाखवत नाही.
बाबा काय झालं? काही ना काही उपाय द्या ना. पोरग माया कैन्यात राहिलं पाहिजे, ते त्याच्या बायकोच्या कैन्यात गेलंच नाही पाहिजे, असा काहीतरी उपाय द्या ना बाबा.
बालिके, मी ध्यानस्थ गेलतो. हा उपाय आहे, आहे उपाय, उपाय आहे, पण त्याला थोडा खर्च आहे. तू खर्च करायसाठी तयार असेल तर तुला उपाय देतो मी.
बाबा तुम्ही म्हणसान तेवढा खर्च देते मी, पण माया पोरग माया कैन्यात आलं पाहिजे, त्यानं माया सुनीचं काहीच नाही ऐकलं पाहिजे, असं काहीतरी करून द्या.
आली गेऱ्यात बुडी. हा इले पंचवीस सांगतो म्हणजे पंधरा तर देतेच हे. बालिके, मी तुला एक अशी विभूती देतो, ते विभूती तो आता पोराला लावली की तुया पोरगा तुया कैन्यात येईन, ते कोणाचंच ऐकणार नाही, फक्त तू हेच ऐकीन. तू म्हणशील उठ तर उठीन, तू म्हणशील बस तर बशीन. पण पण त्याला एक पण आहे, त्याला खर्च जरा जास्त आहे. तू तयार असशील तर ते विभूती मी तुला देतो.
बाबा शे पाचशे किती बी लागो मी द्यायला तयार आहे, तुम्ही भले फक्त ते विभूती द्या.
बालिके, शे पाचशेचं काम नाही ते, त्याला चांगले पंचवीस हजार रुपये लागतात. पंचवीस हजार रुपये देत असेल तू तर तुला मी ते विभूती देतो, कारण ते विभूती लय महाग आहे.
अरे बापरे, दहा पंचवीस हजार रुपये? बाबा बाबा एवढे नाही माझ्याजवळ, माझ्याजवळ फक्त दहा हजार रुपये आहेत. अं, मी तेवढे देऊ शकते बाबा. अं, का पहा ना पहा ना काही ना काही करा. अं, मला लागेल तर उचितच द्या, म्हणजे महिनाभरासाठी द्या, महिनाभरात डबल या तुम्ही आणि डबल मला विभूती द्या, तोपर्यंत मी काही ना काही पैशाचा जुगाड लावते.
दहा हजार तर दहा हजार निकलो से लाभ. जोपर्यंत असे लोक आहेत तोपर्यंत आपला धंदा सेट आहे बिलकुल. भोंदू लोकांवर विश्वास ठेवणारे लय लोक आहेत, म्हणून तर आपला धंदा चालते. अ, ब- बरं बाई, दहा हजार तर दहा हजार मी तुला महिन्याभराचे देतो. महिन्याभरानंतर मी डबल येतो आती, मग त्यावेळेस तू बाकीचे पैसे दे आणि विभूती घेऊन जाय.
अं, थांबा बाबा, मी येऊ घरी जाते आणि येऊ पैसे घेऊन येते.
बालिके, मी इथेच आहे. तू एक काम कर, या टोपल्यात सोयाबीन आणलं ना ते त्या फारीवर टाकून दे आणि तू पैसे आणायला चालला जाय. अंजे तो तुया नंबर, अंजे तू तर पोरगे स्वर्गे आहे ना? अवा बाई, तुझ्या अजून लग्न नाही झालं, मग तुझ्या आयुष्यात कोणते प्रॉब्लेम आहे? तू काय झाली ती? झांगो, तू मधा मधात बोलू नको, नाही तर तुझ्यावर मंतर मारीन मी. आटी काटी काटी कुपाटी. बाबा चुकलं माय, मंतर नका मारू, मंतर नका मारू, मी आता अजिबात बोलणार नाही. बालिके, खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. तू इथून जाय आणि तुझ्या माय बापाले पाठव, मी त्याच्याशी बोलतो.
बरं बाबा, पण तुम्ही हाय ना घंटाभर, मी माझ्या मायबापाला घेऊन येते.
आटी काटी काटी कुपाटी. बालिके, मी तीन वाजेपर्यंत आहे, तीन वाजेपर्यंत तू या मायबापाला तू घेऊन ये.
ओ ओ बाई, ओ बाई, आमचा नंबर होय ना, तू मनात कुठे घुसू राहिली? आम्हाला बी आम्हाला बी दर्शन करायचं आहे ना.
मेरे को खाना बनाने को जाना पड़ता, तुमको क्या काम धंधा नहीं है? अब पहले मेरा बता दो, बाद में तुम तुम्हारा देखते बैठो. एकच नंबर गाव आहे आणि त्यातल्या त्यात एकच नंबर माणूस भेटला मला जांगो. असे माणसं प्रत्येक गावात भेटायला पाहिजे. यानं पुऱ्या गावाला जमा करून आणलं. ना बी भरणीचा खर्च, ना पेरणीचा खर्च, ना मशागतीचा खर्च, ना सोंगणीचा, ना काढणीचा, तरी बी चांगले तीस पस्तीस पोते सोयाबीन भेटला आपल्याला ती. आणि गावातले लोक चांगले भेटले म्हणून चांगला पैसा बी छापला आपण. आता पटापट एखादा टाटा एस सांगा, हे सोयाबीन तिच्यात भरा आणि डायरेक्ट विकायला घेऊन जा. आणि डबल या गावात काही पाय ठेवायला पुरत नाही, काऊन की आपण पकडला जर गेलो ना तर लय रट्टे खाऊ. बच्चा झांगो, हे सोयाबीन जमा झालं. आता दोन चार जण पाय आणि एवढं सोयाबीन एखादा छोटा हत्ती सांगून तिच्यात टाकून दे. काहून बाबा तुम्ही कुठे चालले? बच्चा, पुढच्या गावातले भक्तजन माई वाट पाहू राहिले, मला तिकडे जा लागते. मी या गावात डबल येईन. नाही नाही बाबा, नाही नाही, तुमची या गावात लय जरूरत आहे. मी तुम्हाला इथून कुठे जाऊ देणार नाही. माया आदेशाचं पालन नाही, मला तुया लय राग येऊ राहिला. तू आदेशाचं पालन करून नाही राहिला. थांब तू यार मंत्र मारतो. आटी काटी काटी कुबाटी. बाबा बाबा बाबा, थांबा थांबा थांब, मंत्र नका मारू. मी पटकनी छोटा हत्ती सांगतो आणि दोन चार माणसं आणतो, एवढं सोयाबीन टाकून देतो. आपण तुम्ही या गावात डबल काही असाल. तुला खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. आठ दिवसानं मी या गावात डबल येईन. जाय दोन चार जण पाय आणि एवढ्या सोयाबीन माझ्या संग पाठवून दे.
अरे बाबा काय लेका बंडू, अरे किती वेळ लावता रे बा, किती ढिलाईनं काम चालू आहे. अरे कोणते लोक मजूर आणले पाहायचे? अरे एवढा निस्ताई नसते काम. अरे आवर ना पटापट आटप नाही लेका, किती वेळ लावता रे?
अरे हो हो चिलाटी बुडा, अरे राजा काही तर विचार करा, माणसं होत ना ते. अर्धा घंटा झाला राजा आम्हाला. आणि तुम्हाला म्हटलं चहा पाजा एखादा कप, तर चहा बी सांगून नाही राहिले तुम्ही. असं असते का राजा? चहा सांगा ना, मजूर होत ना ते, त्याला चहा पाणी करा लागते.
अरे बापा तुम्हाला चहा पाजला असता म्या, पण मला तर पैसे नाही. आणि घरून चहा आणायला गेलो ना तर तो आहे काही खरं नाही. तुला निस्तानं काम करशील, झाकट पाडशील ना तू. पटापट हाता उचला, पटापट काढा. आणि मला मला का नाही आती जास्त बसता येत नाही ना, दम दम लागते ना मला.
काय काय चिलाटी बुडा, दम लागते का तुम्हाला? अरे राजा मग आती काय करायला फुकट यार, तिकडे वाना झाडाखाली, झाडाखाली बसा ना.
हम्म झाडाखाली बसा म्हणे. अरे ते काही नाही, ते ते जमत नाही. झाडाखाली बसला तर इतक्या दूर तर मला काय दिसते. आती बसायला तरी तर काम नाही करायला, टाइम लावून राहिला. एवढा टाइम असते का लेका? पटापट हात उचल ना, ते मजुराला सांगणार रे. असे कोणत्या ढिले माणसं बोलावले का? अरे पटापट हात उचला रे मजुरा, पटापट हात उचला.
चहा पाजा म्हटलं तर चहा काही पाजून नाही राहिलं. बुराट काम होय बुड्याचं, उरावर उभं राहून काम करून घेऊ राहिला. दोन बॅगाचं सोयाबीन आहे म्हणे, आणि तिथं लय मोठं दिसू राहिलं, काळू काळू घाण चालली माई. जाऊ दे आता, एवढ्या भरत्यानं काढतो, पुढच्या वर्षी बुड्याला चाटत देतो, मग बस म्हणा बोंबलत.
अबे का बे विन्या, म्हटलं त्या बंडूभाऊ संग आपण त्या चिलाटी बुड्याच्या वावरात जायला पाहिजे होतं. मला काय वाटत नाही का तो बंडूभाऊ येईन म्हणून, आपण त्याला संग घेऊन यायला पाहिजे होतं का?
याले कायले वागवत रे बा संग तू, पनवती वय नाही हे, पनवती लेकाच. का बे केशा लेका, तू पनवती पैदा झालता का बे? नाटबुवा रे, जई ते नाटला होतं.
विन्या याले समजून सांग म्हटलं, मला पनवती नाटबोऱ्या म्हणायचं काम नाही, एका चापटीत याले लंबालाट करून सोडीन.
फाटक्या तोंडाच्या भुऱ्या मुका बैसनं. मी काय म्हणतो केशा, जाऊ दे ना, भांडाभांडी करू नका. ते फाटक्या तोंडाचं होय ना, तुला माहित नाही का?
फाटक्या तोंडात असेल त्याच्या घरी आती तो लाल जमणार नाही म्हटलं. असा पादवीन याले बुराट पादवीन म्हटलं, एका चापटीत लंबा लाटून सोडीन, त्याला समजून सांगतो.
ढबरोट्यातनी दम पाहिजे म्हटलं, दम. हात तर लावून दाखव मले, नाही तो तंगड तोडून तर हातात दिला नावाचा भुऱ्याने म्हटलं मी. बाबू भुऱ्या, त्याला तू असा तर समजला का बाबू? त्या ढबरोट्यात नेलं दम आहे म्हटलं, एका फायटीत नाही म्हटलं तुला चपटा करून सोडीन तो. डांबर तोंड्या तोच कमी होती, वत तू तेल त्याच्यात भडकव आग. मी काय रे तेल वतू बे, मी त्याचं भांडण आपसात मिटू राहिलो तर तू मला डांबर तोंड्या म्हणून राहिला. जाऊ दे, तसं बी मला काय करावं लागते. जा रे वा रे, बसा एकामेकाच्या बोकांडी. अबे डांबर तोंड्या, याले का भांडण मिटवणं म्हणतात का? आणि तुमचं असं चालू राहिलं ना तर ते कोंबडा कॅन्सल, कोंबड्याची भाजी कॅन्सल, सर्व कॅन्सल. नाहीतरी माझ्या सोयाबीन सोंगणं झालं झालं माझ्या काम आता. अबे नाही ना, नाही नाही नाही, आम्ही आपसात घेतो. ओ केशा, सांग ना काय सांग ना, कॅन्सल नको करू म्हणा.
हो विन्या, तू म्हणशील त्याला काय भुऱ्याची माफी मागतो मी, पण ते कोंबडं काही कॅन्सल नको करले का? लय दिवस झाले मी कोंबडं नाही खाल्लं.
अरे होत ले का काय ले का केशा, तू केली लाईनी गोष्ट. म्हटलं ले का आपण दोस्त आहो, दोस्तात एवढं तेवढं चालत राहते. बरं ते जाऊ द्या, ते सर्व ठीक आहे म्हटलं, पण ते मंग्या मंग्या संग होतं ना, ते कुठे गेलं झामलं? अबे हो बे, कुठे गेलं ते? मला माहित आहे ते कुठे गेलं, जाऊ द्या त्याला, जाऊ द्या, ते येते वक्तावर येते बरोबर तिथं. बरं एक काम कर झिंगऱ्या, मी काय म्हणतो, तू जाय, तू आणि मसाला घेऊन ये, तोपर्यंत मी केशा आणि विन्या आम्ही तिघ जण चिकन घेऊन येतो आणि बाकीचं गंज बिन साऱ्या भांडे कुंडे आम्ही घेऊन येतो. आणि दे ना पैसे दे ना, जातो मी आणतो मी, मला काही वांदा नाही. अबे लेका केले छोटी गोष्ट, अबे लेका सध्याची ताजोची टाक, नंतर देतो आम्ही. अरे नाही रे बुवा, माझ्याजवळ फक्त का नाही पन्नास रुपये आहे आणि ते बी माझ्या आईची आहे म्हटलं, आणि माझ्या आईला माहित बी नाही मी सोयाबीन सोंगायला आलो म्हणून. ते पन्नास रुपये मला घरी द्या लागतात, हिशोब मागते माय बुडी. अबे झाकूस न्या, बुडीचं काय नाव दाखवू राहिला बे, तुला विश्वास नाही का आमच्यावर? म्हटलं तुला पन्नास रुपये वावरात भेटून जातील, देसांना पण नक्की, नाही तर भेटो चाट मारसान. मागच्या टायमाला अशीच चाट मारली होती मले. अबे कोणाचे दिले म्हणून काय डुबवणार, विश्वास ठेवून आले का? जाय बरं, जाय पटकन जाय तू घेऊन ये बरं. हा मला लागतील पैसे म्हटलं, डुबवायचे नाही म्हटलं माझे पैसे. काय दिमाग खातले का तू? तुला सांगितलं ना बे एकदा, कोणाचे दिले म्हणून काय डुबवणार, जाय बर तू. भुऱ्या तो त्याला काय म्हटलं, म्या सर ऐकले बेटा. अबे झांबल तोंड्या, ऐकलं ना तुला, समजलं ना तुले? म्हटलं जाऊ दे, तू कानी आम काय गुटल्या नको गिनू, चाल मुकडा ना, तुझ्याच फायद्याची गोष्ट होते. हो ले का ते बी आहे, तो त्याला म्हटलं मला काय करावं लागते, तो न तो पाच बस. चला आता आपण ते कोंबडं भांडे कुंडे बाकी सामान सर घेऊन टाकू.
अरे काय राजा बंडू भाऊ, झालं नाही का तुमचं? अरे किती वाकडचा आम्ही वाट पाहू राहिलो, चला ना. अबे लेका तू कायले आला ती? अबे कोणा पाहिलं तर ते म्हणेन लेका तो आहे बी होका घेतला आणि तो वावरात नाही येऊ राहिलो मी, त्याले म्या चाटा मारल्या आणि तू अति आला मला विचारायले. अरे काय राजा बंडू भाऊ, एवढ्या बेकार आहो तुम्ही, कोणी आलं पाहिलं बी तर काय म्हणणार आहे ते? किती बाकी आहे चिलाटी बुड्याचं?
अरे बापा, त्यानं आता कुठे सुरुवात केली, अल्ला निस्त्यानं काम करू लागतो आणि त्याला काय विचारू किती बाकी आहे म्हणून.
अरे बुडा होते तुम्हाला, होते पंचवीस पोते होते, टेन्शन घेऊ नका. बंडू भाऊ आहेत ते, बंडू भाऊचा हात लागला की नाही पंचवीस पोते झ- झडती लागली तुम्हाला समजा.
अरे बाबू, त्या तोंडात कने गो साखर पडो अन म्हटलं यंदा तर जंगी दिवाळी होते आणि माझ्या दोन्ही बायकाला मस्त साड्या घेतो मी.
बुड्यानं नेमकं म्हणलं काय, गुळ साखर म्हणलं का गुळ साखर म्हणलं? अरे काय राजा बुडा काही बोलता का हो? अं, म- म्हणले पाहिजे ते गुळ साखर. अय अय पोरा तू जाय बरं, येतो मी, जाय तू जाय बरं येतो. क- काही येता म्हटलं, काही येता झाकट पडल्यावर येता का? चा- पटकन आठ पाच चला लवकर. राहू दे को चिलाटी बुड्याचं, अं, येऊ का आता संग?
अरे बापा, माया सोडून कुठे चालला तू? खरकट ठेवता का पुरं का? मी तुला हातून हालू देणार नाही म्हटलं, आता मशीन बी जाऊ देणार नाही. पुरं काळ मग जायचं कुठे जायचं होता.
हे बुडा डोसकं खाऊ राहिलं अलग आणि हे पोट्टा आला त्याच्या मनात नाही डोसकं खायले. अरे बापा तुला कोणा पाठवलं? त्या विनयान पाठवला का? त्याचं होणे सोयाबीन, तू काय आला? नाही राजा नाही नाही, त्यांना नाही पाठवलं मले, तो कायले पाठीन हो? आ, त्यानं मला धाडलं म्हटलं ते मसाला बिसाला घेऊन यासाठी, त्यासाठी आलतो मी. म्हटलं रस्त्यात चिलाटी बुड्याचा वावर पडते, जाऊन पाहून या. अरे त्यानं तुला धाडलं नाही तर मग अति का बिल्ले हाकालो राहिला, जाय ना वय ना मसाला आण ना. नाही नाही ते तर मी आणणार तो मसाला, पण मला सांगा तुम्हाला अजून किती टाइम लागते? हे तसं नाही ऐकणार, याच्या जवळ जाऊन सांगा लागेल. हे पाय गड्या, मला जर तू टाइम विचारशील तर मी येत नाही, आणि तू जर म्हणशील मा मनात घेशील तर मी येतो. अ, तू पाय आता तुला काय करायचं, तुला अजून जायचं आहे मा मनात मला येऊ द्यायचं आहे का तू मला टाइम विचारत? अरे बाप, याला टाइम विचारला तर हा येत नाही म्हणते. हे जर विण्याला माहित पडलं की मायामुळे काम भेंगलं तर लय वांदे होतील, याला काही टाइम विचारत नाही. अ, नाही नाही बंडू भाऊ, अ, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या टायमाने या, झाकट पडल्यावर आलं तर चालते. आम्ही चाललो मसाला आणायले, तुम्ही तुमच्या टायमावर या.
अरे बापा, कायले उतरला मशीनच्या खाली वयना ताती. अरे काय राजा तू काय त्या पोट्याच्या नादी लागला लागला होता रे तू? वयना पटापटा काढणार राजा, मला ढास बसू राहिली ना, दम आहे ना मला रे.
काय डोसकं दुखी आहे बुढ्याची, कायलेच मी आता होका घेतला आणि कायले त्याच्या वावरात नाही आलो. हे तर निरा माणसाला काहून सोडलं यानं. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला, मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? पटापट लाईक करा, पटापट सबस्क्राईब करा. आणि हो, याचा पुढचा भाग येणार आहे तर पुढचा भाग नक्की पहा. भेटू आपण पुढच्या भागात लवकरच.